असं म्हणतात मातीच्या भांड्यात जेवण बनवल्यावर गोळ्या खाण्याची पाळीच येत नाही. खरंच, पण काय होतं, वांगं वगैरे असेल तर थोडासा शिजायला वेळ घेतो. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने खारं वांगं बनवतोय. तर वांगं पटकन कसं शिजेल व मीठ मसाला देठापर्यंत कसा मुरेल, चला तर पाहूयात. तर खारं वांगं बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी वांगी घेतली आहेत. वांगी घेताना चांगले ताजे फ्रेश पाहून घ्यायचे. शक्यतो असे काटेरी वांगे घ्यायचे. काटेरी वांगे खायलाही फार स्वाद लागतात. पुढे अशी पांढरट आणि बाजूला अशी थोडीशी हिरवट असतात. ते वांगं जर तुम्हाला मिळत असेल तर नक्की घ्या. ते अस्सल गावरान वांगं असतात आणि देठही थोडासा लांबसडक आणि मोठा असतो. ते वांगं खायलाही चटकदार लागतं. आता यासाठीचे मी इथे शेंगदाणे घेतले आहेत एक पाववाटी एवढे, त्याचबरोबर दोन ते तीन चमचा एवढे तीळ आणि दोन ते तीन चमचा एवढे सुके खोबरे किसून घेतलेले. आता गॅसवर तवा ठेवून सुरुवातीला आपण तवा साधारणच गरम आहे तर यावर तिळा भाजून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर तिळा चटचट उडेपर्यंत भाजून घेऊयात. आता तिळाही चांगले टपोरे असे झाले आहेत. तिळही चांगले भाजत आले. आता तीळ काढून घेऊयात आणि याच गरम तव्यावर घालूयात आता शेंगदाणे. शेंगदाणे ही साल तडकेपर्यंत भाजूयात. मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात आणि आता काढून घेऊयात. आता इथे मी शेंगदाण्याची साल काढून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले, तीळ भाजले पण सुके खोबरे मात्र भाजले नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला दोन ते तीन हिरवी मिरची टाकूयात. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेऊयात, म्हणजे आलंही एकसारखं वाटलं जातं. त्यासोबतच घालूया एक चमचा एवढे जिरे आणि एक दहा ते बारा लसण पाकळ्या. मिक्सरला हे पाणी न घालता सुरुवातीला चालू बंद करून हे फिरवून घेतलं आणि आता हे थोडंसं असं वाटल्या गेलं आहे, थोडंसं जाडसरच आहे. हे पहा, या पद्धतीने असं वाटून घेतलं आणि यात घालूया आता शेंगदाणे, तीळ आणि सुके खोबरे. भाजलेले तीळ, शेंगदाणे, खोबरे घातल्यानंतर आता झाकण बंद करून पाणी न घालता हे सुद्धा मिक्सरला वाटून घेऊयात. तर थोडंसं मी हे जाडसरच ठेवलं आहे.
तर हे पहा, या पद्धतीने असे मिक्सरला फिरवून घेतलं, जास्त बारीक किंवा पीठ करायचं नाहीये. या पद्धतीने असं जाडसर मिक्सरला फिरवून घेतलं. म्हणून सुरुवातीला मिरची आले वाटून घ्यायचे, म्हणजे सर्व एकसारखं हे वाटल्या जातं. आता एका भांड्यामध्ये हे वाटण काढून घेऊयात. आता सर्व असं चमच्याने मी इथे जे शिल्लक राहिलेले वाटण होतं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं ते सुद्धा असं एका ताटात काढून घेतले. आणि त्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. अर्धा चमचा एवढी हळद घातली, अर्धा ते पाऊण चमचा एवढी धनेपूड, एक चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला, अगदी पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल आणि चवीनुसार मीठ घालूयात. लाल मिरची पावडरचे प्रमाण, तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर आता यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. मी इथे चमचानेच हे सर्व मिसळून घेते, तुम्ही हाताने सुद्धा हे एकसारखं मिक्स करून घेऊ शकता. आता चांगलं हे मिक्स झालं आहे. आता हे थोडंसं बाजूला ठेवूयात आणि वांगी चिरून घेऊयात. तर हे काटेरी वांगे आहे. सुरुवातीला आपण हे सर्व वांग्याची अशी काठी काढून घेऊयात. या पद्धतीने वांग्याचे जे काटे आहेत ते असे काढून घेऊयात आणि जो देठाचा भाग आहे तो सुद्धा असा अर्धा कट करूयात. तर वांग न चिरता आधी सुरुवातीला आपण सर्व वांग्यांची अशी काटे आणि देठ अर्धा असा कट करून घेऊयात आणि मग नंतर वांगी चिरूयात, नाहीतर वांगी ही सर्व मग काळी पडतात. तर हे पहा, आता वांगी मी काटे काढून घेतल्यानंतर धुवून घेतलेत आणि त्यानंतर वांग्याचे असे चार फोडींमध्ये चिरून घेते. हे पहा, या पद्धतीने वांगे अशी इथे चार फोडींमध्ये चिरून घेतले. देठापर्यंत चांगला असा चीर लावला आहे. आता सर्व वांग चिरून झाल्यानंतर यात आपण मसाला भरूयात. मसाल्यामध्ये आपण मीठही घातले आहे, म्हणून सुरुवातीला मीठ हळद लावण्याची काही गरज नाही. वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही थोडंसं बोटाच्या मदतीने यात मीठ आणि हळद लावून घेऊ शकता, पण आपण मसाल्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठही घातले आहे, नाहीतर मग जास्तच वांगं खारं होईल. म्हणून ह्यात आता मसाला भरून घेऊयात.
वांग्यामध्ये मसाला चांगला असा दाबून भरायचा, थोडासा प्रेस करून. हे पहा, या पद्धतीने सर्व वांगी आपण भरून घेऊयात. थोडासा असा प्रेस करून मसाला भरायचा आणि चारही बाजूने भरून असा एकदम बंद करून द्यायचा. तर सर्व वांगी मी इथे मसाला भरून घेतलात आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण वांग्यावर घालूयात. तर इथे मी मातीच्या भांड्यात करणार आहे म्हणून गॅसवर अशी मातीचे भांडे ठेवले. त्यानंतर मोठे दोन चमचा एवढे तेल घातले. तेल चांगले गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी, त्याचबरोबर एक पाव चमचा एवढे हिंग घालूयात, कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला. कांदा नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. मी इथे थोडंसं लथपत असं हे खारं वांगं बनवते, खायलाही फार मस्त असं लागतं. थोडंसं असा लालसर रंग झाला, जास्त काळा न करता किंवा जास्त एकदमच लाल नाही केला, असा गुलाबी रंगावर परतत आला की त्यानंतर आता यात घालूया मसाला भरून घेतलेली वांगी. मातीचं भांडं आहे तर मातीचं भांडं थोडंसं आधी गरम करून घ्यायचं, म्हणजे याला गरम व्हायला थोडासा वेळ लागतो आणि एकदा जर गरम झालं तर पटकन असं हे वांगं शिजतं, म्हणून मातीचं भांडं आधी थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण यात घातली पुन्हा पाव चमचा एवढी हळद आणि वांगे सर्व असे मिक्स करून घेऊयात, उलटपालट करून घेऊयात. चांगले हे तेल आणि कांद्यात परतवून घेतले आणि यावर आता झाकण ठेवूयात. एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊयात आणि एक दोन तीन मिनिटानंतर आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असं वांगं तेलात परतल्या गेलं आहे. एक तीस चाळीस टक्के एवढं वांगं इथे शिजलं आहे. तर उलथाण्याने थोडंसं परतवता येत नव्हतं, म्हणजे उलटपालट होत नव्हतं, म्हणून मी एका लहान चमच्यानेच हे पुन्हा उलटपालट करून घेतले आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो सुद्धा यात घातला आणि चांगलं हे पुन्हा एकदा या मसाल्यासोबत परतवून घेऊयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर करून जो शिल्लक राहिलेला होता मसाला तो सुद्धा तेलात घालून चांगलं परतवून घेतलं आणि अगदी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाव कप एवढं पाणी घालून यात ॲड केलं आणि एकदा हे सर्व मिसळून घेऊयात.
किंवा लागेल तसं पाणी तुम्ही यात घालू शकता. आता एक उकळी फुटली की यात चवीनुसार मीठ घालूयात. आपण मसाल्यातही मीठ वापरले म्हणून थोडंसं अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. वरून अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं. एकदा ढवळून घेऊयात आणि मोठ्या आचेवर ही एक उकळी काढून घेऊयात. मोठ्या आचेवर उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवून घेतले आणि मंद आच करून आता वांगं शिजू देऊयात. तोपर्यंत इथे मी ज्वारीची भाकरी बनवून घेत आहे. तर एका मोठ्या परातीत जेवढे आपल्याला भाकर पातळ जाडसर हवी आहे किंवा लहान मोठी हवी आहे तेवढे पीठ घेतले आणि पीठ भिजताना थोडंसं लागेल तसं पाणी वापरायचं. मुठीनेच इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे हे पीठ भाजून भिजून घेतले आणि लागेल तसं तसं पाणी घालून असं परातीला घासत घासत हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशी या पद्धतीने हे ज्वारीचं पीठ चांगले असे मळायचे. हे पहा, परातीला घासत घासत असे पीठ मळून झाल्यानंतर एकसारख्या ह्याच्यातल्या गाठी मोडल्यानंतर असा उंडा बनवून घ्यायचा. असं नसेल तुम्हाला जमत तर एकदम बॉलसारखा उंडा करायचा आणि थोडासा प्रेस करून गोल करून घ्यायचा. आता असं गोल झाल्यानंतर परातीत आपण पीठ घालूयात थोडंसं. कोरडे पीठ घातल्यानंतर त्यावर हा उंडा ठेवायचा. एका हाताने थापायचा आणि एका हाताने गोलाकार द्यायचा या पद्धतीने. आणि त्यानंतर दोघं हाताने अशी ही भाकरी थापत यायची. थोड्याशा चिरा पडायला लागल्यात की मग दोघं हाताने भाकरी थापायच्या. एखाद वेळेस ज्वारीच्या भाकरीला थोड्याशा चिरा जातात, तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात भाकरीला चिरा नाही. आपण गरम पाणीही करून घेतले नाही तरीसुद्धा भाकरीला चिराही नाही आणि मस्त अशी हे पहा गोलसर भाकर आली, कुठेही चिरा दिसत नाहीये, तुम्ही पाहू शकता. आता भाकर उचलताना नवशिक्यांसाठी सांगते, तर हे पहा असा एक हात या बाजूने आणि मग नंतर दुसऱ्या हातावर घ्यायचे. दोघं हातावर अशी भाकरी घेतल्यानंतर मग नंतर गरम तव्यावर भाकर सोडायची. मी तवाही आधीच गरम करायला ठेवला होता. तवा मध्यम आचेवर गरम झाला, मध्यम असा की मग नंतर भाकरी सोडायची आणि भाकरी टाकल्यावर तेव्हाच पटकन असे हे पाणी लावायचे. भाकरी टाकून झाल्यानंतर जास्त वेळ नंतर पाणी लावायचं नाही, पटकन पाणी लावून मग अशी उलट करून घेऊयात. आता या बाजूने ही भाकरी मस्त अशी भाजायची. जिथे जिथे वाटले राहिले आहे तिथे तिथे असं मस्त भाजून घ्यायचे, कारण तवामध्ये थोडासा खोल असतो म्हणून मध्येच भाकर भाजली जाते किंवा मध्येच आच लागते आणि बाजूच्या कळ्या मग भाजल्या जात नाही, म्हणून सर्व कडेने अशी भाकर भाजून मग नंतर उलट करून ठेवायची. आता गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या गॅसेवर मस्त असा पापड येईपर्यंत ही भाकर भाजून घ्यायची. तर आपली भाकरी मस्त टम्म फुगली आहे आणि मस्त असा याला पापड आला आहे.
भाकरी ही चांगली भाजत आली आहे. हे पहा, आता काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सर्व भाकरी बनवून घेऊयात. एक सात आठ मिनिटानंतर आता वांगही चेक करून पाहूयात. मंद आचेवर एक पाच सहा मिनटं वांगं शिजत होतं. गॅस मी बंद केला तरीसुद्धा अजून उकळी चालूच आहे. मातीचं भांडं लवकर थंड होत नाही म्हणून आधीच थोडंसं गरम व्हायला वेळ लागतो आणि मंद आचेवर एक पाच सात मिनिटातच वांगं मस्त शिजलं आहे. तरीसुद्धा वांग्यातून मसाला बाहेर आला नाही. आपण देठ प्रेस करून पाहिलं तर हे पहा, अगदी मस्त असं वांगं शिजलं आहे. मसाला बाहेर आला नाही आणि देठापर्यंत मसाला आणि मीठ मुरलं आहे. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम वांगं सर्व करूयात. भाकरीचा असा अर्धा पापड काढून घेतला. भाकरीही आपली मस्त पातळसर अशी थापली गेली आहे आणि चारही बाजूने मस्त असा पापड आला आहे. यावरच गरमागरम वांगं सर्व केलं. ज्वारी बाजरीच्या कुठल्याही भाकरीसोबत हे वांगं फार छान लागतं. अगदी पाच ते सहा मिनिटातच आपण वांगं शिजवलं म्हणून आधी थोडंसं मातीचं भांडं गरम करून घ्यायचं आणि गॅस बंद केल्यावरही भांडं लवकर थंड होत नाही. ज्या लोकांना थायरॉईड असेल त्यांनी अल्युमिनियमचं भांडं टाळावं. अगदी झटपट असं आपलं खारं वांगं तयार झालं. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.